नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पहा, माझ्याकडे 3 दिवस झाले आहेत. टोटल 7000 पक्षी आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे माझे फार्म व त्यातील पिल्लांची क्वालिटी व क्वांटिटी उत्कृष्ट असे आमच्याकडे पिल्ले आहेत. पाहू शकता त्यांचे ब्रूडिंग व्यवस्थापन आम्ही कशा प्रकारचे केले आहे ते एकदम सुटसुटीत असे खाद्याचे, पाण्याचे भांडी व सारख्या प्रमाणामध्ये कप्प्यांचे नियोजन केलं आहे. पहा, एकदम मस्त असे पिल्ले आहेत. पाहू शकता तुम्ही. पाहू शकता, चांगल्या पद्धतीचे पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये पिल्लांचे व्यवस्थापन केले जाते व पिल्लांची क्वालिटीवरती जास्त नियोजन केले जाते. पहा, कमेंटमध्ये सांगा कशी आहे वाटली क्वालिटी व पिल्लांचे व्यवस्थापन. पहा, खाद्याच्या भांड्यावरती हा की खाद्याची टोपला आहे, त्याच्यावरती पहा कसे खाद्य खाण्यासाठी गर्दी केली आहे. हे पाण्याचे भांडे.